पहा, अगोदर आपण फळ्यावरचे वाक्य वाचूयात. वाचल्यानंतर त्यावर थोडं विचार करायचे. काय विचार करायचा? वाक्य कोणत्या काळातील आहे आणि कोणत्या प्रकारचं आहे. पहा इथं, ती माझ्यासाठी काहीच आणली नाही. आणली म्हणजे आणण्याची क्रिया झालेली आहे. आणली नाही हे वाक्य साध्या भूतकाळातील नकारार्थी वाक्य आहे. वाक्यामध्ये नाही हा शब्द आहे. वाक्यामध्ये नाही, नको, नसते, मग ते वाक्य नकारार्थी आहे समजून घ्यायचं. हे वाक्य साध्या भूतकाळातील नकारार्थी वाक्य. साध्या भूतकाळातील नकारार्थी वाक्यासाठी आणि प्रश्नार्थक वाक्यासाठी डीड हे सहाय्यकारी क्रियापद वापरतात. केव्हा? साध्या भूतकाळातील नकारार्थी वाक्यासाठी आणि प्रश्नार्थक वाक्यासाठी. पाहायचं, ती माझ्यासाठी काहीच आणली नाही. एक नंबरला कर्ता घ्यायचंय. तिला शी, एस एच शी, आणली नाही. कर्त्यानंतर सहाय्यकारी क्रियापद didn't, D I D did N O T not, did not किंवा डिडंट. Did नॉटचं संक्षिप्त रूप काय आहे? Didn't. She did not bring, B R I N G, bring म्हणजे आणणे हे क्रियापदाचे पहिले रूप आहे. B R I N G bring म्हणजे आणणे. Did not bring म्हणजे आणली नाही. शी did not bring माझ्यासाठी. She did not bring anything, काहीच, काहीच anything, A N Y T H I N G, anything म्हणजे काहीच. Did not bring anything म्हणजे काहीच आणली नाही. कोणासाठी? माझ्यासाठी. माझ्या या शब्दाला साठी हे जोडून आलेलं शब्द आहे. अगोदर जोडून आलेलं शब्द घ्यायचं. फॉर, एफ फॉर फॉर आणि मी, माझ्याला मी, फॉर मी म्हणजे माझ्यासाठी. तिला शी, नाहीला did not, आणलीला ब्रिंग, काहीचला एनिथिंग, माझ्यासाठीला for me. She did not bring anything for me. Did नॉटचं संक्षिप्त रूप काय आहे? Didn't. D I D D N apostrophe T हे did नॉटचं संक्षिप्त रूप आहे. Did not लिहा किंवा डिडंट लिहा. She did not bring anything for me. पहा पुढचं वाक्य काय आहे? आम्हाला सुट्टी मिळाली. आम्हाला सुट्टी मिळाली हे काय आहे? साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्य. इथं वाक्य- वाक्यामध्ये नाही, नको, नसते हे काहीच नाही. म्हणजे हे वाक्य साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्य आहे. आम्हाला सुट्टी मिळाली. मग एक नंबरला कर्ता घ्यायचा आहे. कर्ता आम्हाला वी, मिळालीला got, G O T got. We got, आम्हाला मिळालं, आम्हाला मिळाली. We got. सुट्टीला काय म्हणायचं? A vacation. V A C A T I O N, T I O N, vacation म्हणजे सुट्टी. आम्हाला वी, मिळालेला गॉट, सुट्टीला a vacation. We got a vacation. मला तिथे जावंसं वाटत नाही. मला तिथे जावंसं वाटतच नाही. पाहायचं मलाला आय एक नंबरला कर्ता घ्यायचंय. वाटत नाहीला don't, do not किंवा don't, D O N apostrophe T. Don't म्हणजे डू आणि नॉट हे नकारार्थी आहे म्हणून इथं डोंट आलेला आहे. N O T not. I don't want, W A N T want म्हणजे पाहिजे आहे, don't want म्हणजे नको आहे. वांट म्हणजे पाहिजे आहे, don't want म्हणजे नको आहे. I don't want to go, जायला, जावंस, टू गो. तिथेला there, T H E R E there म्हणजे तिथे. टू गो म्हणजे जावंस, जा, जी ओ गो म्हणजे जाणे. मलाला I, I don't want to go there, I don't want to go there. पाय पोळत आहेत. खूप उन्हामध्ये पाय पोळतात, त्यावेळी काय बोलायचं? पाय पोळत आहेत. पायला the feet, the feet, F double E T feet, F double O T foot म्हणजे पाऊल, पाऊल, फीट म्हणजे पाय. The feet are, A R E are, पाय दोन असतात म्हणून आर येणार आहे. एक असेल तर इज, एक वचनासाठी इज आणि अनेक वचनासाठी आर. आहेतला आर, आहेला is. The feet R, पोळतला पोळणे, जळणे, burning, B U R N I N G, burning. The feet are burning. ही साडी खूप छान आहे. हिला this, T H I S this. This केव्हा वापरतो आपण? एखादी वस्तू, एकच वस्तू असायला पाहिजे. एकच वस्तू आपल्यापासून जवळ असेल, टेबल जवळ आहे, फळा जवळ आहे, भिंत जवळ आहे, अशा वेळी आपण काय म्हणतो? This. This is a table, this is a blackboard, this is a chalk. एक वस्तू असायला पाहिजे आणि आपल्यापासून जवळ असायला पाहिजे, त्यावेळी आपण दिस बोलायचं. आणि हेच टेबल माझ्यापासून जर लांब असेल तर that is a table म्हणायचं, that is a blackboard म्हणायचं. पण केव्हा? आपल्यापासून लांब असायला पाहिजे, एकच वस्तू असायला पाहिजे, आपल्यापासून लांब असायला पाहिजे, त्यावेळी दॅट म्हणायचं. आणि जवळ असेल तर दिस म्हणायचं. हिला this, T H I S this म्हणजे हा, ही, हे. T H A T that म्हणजे तो, ती, ते.
साडीला sari, S A R double E saree. This saree, this saree आहेला is, आहेला is एक नंबरला हे घ्यायचं आणि त्यानंतर डायरेक्ट शेवटचा शब्द घ्यायचा. This sari is very, खूपला very, V E R Y very, छानला nice, N I C nice म्हणजे छान. पाहायचं, This saree is very nice. खूप वारा सुटलेला आहे. उन्हाळ्यामध्ये अवकाळी पाऊस येतो, त्यावेळी खूप वारा सुटलेला असतो. खूप वारा सुटलेला आहे. It is, it is, it केव्हा वापरायचं माहिती आहे का? लहान मुलांसाठी, प्राण्यांसाठी, पक्ष्यांसाठी, निर्जीव वस्तूसाठी इट वापरतात. It is very, V E R Y very, खूप वारा. It is very windy, W I N D wind म्हणजे वारा, windy. It is very windy म्हणजे खूप वारा सुटलेला आहे. It is very windy. तू किती सुंदर दिसत आहेस. किती सुंदर, how beautiful. किती सुंदरला how beautiful, H O W प्रश्नार्थक वाक्य आहे म्हणून किती हे प्रश्नार्थक शब्द आहे, एक नंबरला घेतलेला आहे. किती सुंदर, how beautiful, B E A U T I F U L, beautiful म्हणजे सुंदर. How beautiful म्हणजे किती सुंदर. How beautiful you look, L double O K look म्हणजे दिसणे, यू म्हणजे तू, you look, how beautiful you look.